हाय हॅलो नमस्कार, मी काजल. माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
आज गणेश चतुर्थी म्हणजेच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर लवकरच उठून सगळ्या गोष्टी आवरायच्या आणि गणपती बाप्पा येणारच तर उत्साह तर आहेच आणि आनंदही होतोय. मग इकडे लगेच चहा नाश्ता करून मस्त देवपूजा केली आणि म्हटलं लवकरच स्वयंपाक उरकूयात, म्हणजे बाकीच्या कामांना उशीर नको. स्वयंपाक झालं की बाकीची कामं पटपट आवरली जातात असं मला तरी वाटतं. म्हणून इकडे एकीकडे शेंगदाणे भाजायला ठेवले आणि दोन भाज्या चपाती करायची होती, तर पहिली मटकीची भाजी करायला घेतली. आता साधी सिंपल करणार आहे. कांदा टोमॅटो, जिरे मोहरीची फोडणी, मसाला, कांदा लसूण मसाला टाकते आणि मस्त मटकीची भाजी तयार केली. त्यानंतर शेपूची भाजी सुकीमध्ये करायची होती, मटकीची पातळ केली. आता मी कुकरमध्ये करते, कारण एक शिट्टी दिली की छान मस्त मटकीची भाजी होती. मला त्यातली पर्सनली खूप आवडते आणि मी नेहमी एका शिट्टीमध्ये मटकीची भाजी करते आणि खूप छान लागते. तर मी अशा रीत्याने मटकीची भाजी तयार करून घेतली. इकडे चपातीचंही पीठ भिजवून ठेवलेलं होतं. तिकडे तिचा दंगा चालू होता, पण स्वयंपाकही चालू होता. म्हटलं ती खेळते तोपर्यंत इकडे स्वयंपाक आवरून घ्यावा, म्हणजे बाकीच्या कामांना उशीर होणार नाही. इकडे शेंगदाणे भाजत ठेवले, अधूनमधून त्यालाही हलवत होते. आता मटकीला काही मोड आलेले नव्हते, तरी देखील कालच भिजू टाकलेली, पण भिजलेली होती. मोड यायला आणखी एक दिवस होता. त्यानंतर इकडे मी शेपूची भाजी करायला घेतली आणि स्वच्छ कट करून धुवून वगैरे घेतली आणि त्याच्यासाठी आधीच मी मुगाची डाळ भिजत ठेवलेली, मिरची वाटून घेतलेली, मिरची लसूण वाटून आणि इकडे कढईमध्ये तेल टाकलं आणि मला मुगाची डाळ शेपूची भाजी आणि मेथीच्या भाजीमध्ये खूप आवडते, त्याच्यासाठी आधीच थोडा वेळ भिजवून ठेवत असते. तेलामध्ये मिरची आणि लसूणची पेस्ट टाकली आणि नंतर धुवून घेतलेली शेपूची भाजी आणि मुगाची डाळ आणि त्यामध्ये शेंगदाण्याचं भरपूर सारं कूट, असं थोडंसं मोठं जाडसर टाकते, जे की दाताखाली आलं तर खूप छान लागतं, मीठ वगैरे टाकून. आता राहिली फक्त चपाती करायची. अधूनमधून तिच्याकडे जावं लागतं, बघावं लागतं आणि मग भाजी रेडी झाली. मग इकडे चपाती करायला घेतली. एक एक करून सगळ्या चपात्या करायला घेतल्या. आता चपाती करताना फर्स्ट टाईम मला हातानेच उचलायची सवय आहे आणि त्यानंतर मग उलटण्याने उचलते, तर अशी सवय आहे. जास्त मोठ्याही नाही आणि जास्त छोट्याही नाही, मीडियम आकारच्या चपाती असते माझी. आणि आमच्या घरचे गहू असल्यामुळे चपाती खूप खूप छान लुसलुशीत वगैरे होती. चपाती करताना मला आणखी एक सवय आहे. पहिलं कणिक भिजवली की त्याचे मी गोळे करून ठेवते. एकसारखे गोळे झाले की मला असं वाटतं म्हणजे एकसारखी चपाती होईल आणि टाईम देखील वाचेल. मग एक एक गोळा करून चपाती फास्ट होईल, म्हणून मला ती सवयच आहे पहिल्यापासून. छोटे छोटे गोळे करून ठेवते आणि त्यानंतर चपाती लाटायला घेते. अशा माझ्या सगळ्या चपात्या करून झाल्या. आता जेवणामध्ये काहीतरी तोंडी लावायला लागतं, शेंगदाणे, चटणी किंवा सलाड. तर मग आज भरपूर सारे पेरू होते घरामध्ये, तर म्हटलं थोडासा पेरूचा चाट करावा आणि त्याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. मस्त पेरू स्वच्छ धुवून घेतले आणि कट करून घेतले. आता मी छोट्या साईजचे 2 पेरू घेतलेत आणि मस्त छान कट केले एकसारखे आणि एका पातेल्यामध्ये किंवा एखाद्या टोपमध्ये काढून घेतले आणि त्यामध्ये मीठ, चटणी पावडर आणि थोडंसं लिंबू पिळून घेतलं. आता चाट मसाला काही माझ्याकडे नाही, असेल तर तुम्ही टाकू शकता. खूप भारी हा पेरूचा चाट लागतो. असाही फक्त खाऊ शकतो आणि जेवणासोबत तोंडी देखील लावू शकतो. यांना तर खूप आवडतो म्हणून हा खास त्यांच्यासाठी केला होता. आता मी देखील खाणार आहे, पण त्यांनी सांगितलेला म्हणून स्पेशली केला होता. आणि असा काही तो दिसत होता. खूप छान टेस्टी लागतो, म्हणजे त्यामध्ये लिंबू असल्यामुळे खूप टेस्टी लागतो. त्यानंतर इकडे सगळा स्वयंपाक रेडी. आज स्वयंपाकामध्ये सांगितल्याप्रमाणे मटकीची भाजी, शेपूची भाजी आणि चपाती होती. त्यानंतर जेवण झालं, तिला झोपवलं, इकडे किचन वगैरे स्वच्छ करून घेतलं, भांडे वगैरे घासले आणि सगळ्यात शेवटी काम असतं म्हणजे भांडे घासल्यानंतर पिण्याचा पाण्याचा हंडा भरून ठेवते. आता फिल्टर आहे तर मग सगळं स्वच्छ केल्यानंतर हंडा स्वच्छ क्लीन करून भरायला ठेवते, जेणेकरून तेवढ्या टाईममध्ये दुसरंही काम होईल आणि स्वच्छ पाणी वगैरे पण प्यायला होईल. मग हंडा क्लीन करून पाणी प्यायला लावलं. ती उठायच्या आधी म्हटलं माझं आवरून घ्यावं, म्हणजे ती उठलं की तिचं जेवण, तिच्या जेवणामध्ये तिलाही थोडंसं मुगाची खिचडी केली होती, ती तिला उठून चारली आणि त्यानंतर तिचं आवरलं आणि मग संध्याकाळी खाली जायचं होतं, त्यासाठी आम्ही दोघीजणी छान रेडी झालो.
आम्ही चाललोय खाली सोसायटीमध्ये, आज गणपती बाप्पा येणार आहेत. आ सगळ्यांना म्हण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हा जायचं ना आपण खाली गणपती बाप्पाला घ्यायला? हा हा जायचं ना बाबू? आज सोसायटीमध्ये गणपती बाप्पा येणार आहेत. आमच्या घरी गणपती काही बसत नाही, पण सोसायटीमध्ये प्रोग्राम असतो, त्याच्यासाठी आम्ही खाली चाललो आहे. आणि ही थोडीशी आजारी आहे, तरी सकाळपासून लवकर कामं आवरून हिला टाईम द्यावा लागतोय, कारण आजारी असल्यामुळे जवळच बसावं लागतंय.
आणि हे सगळं आवरून हिला बघून खाली प्रोग्रामला जायचे आहे. तर म्हटलं जाऊयात. ते ऑलरेडी गेलेले आहेत. हिचं थोडंसं बघून कसं काय म्हणून नंतर थोडी फ्रेश झाली आणि मग निघालो आहे. तर बघूयात गणपती बाप्पांचं विराजमान होतं आहे. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेच असतील आणि सगळीकडे जल्लोष, आनंद, उत्साह खूप असतो गणेशोत्सवमध्ये. आणि इथून पुढचे 10 ते 11 दिवस मस्तपैकी गणपती बाप्पांच्या ह्याच्यात दिवस कसे जातील कळणार देखील नाही. आपण तर सगळ्यांनाच गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सगळ्यांनाच गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला निघूयात आपण खाली जायला. चला बघू, चला बघू. छान छान दिसती बबडी, मस्त मस्त. कुठे चाललो आपण? खाली चाललो.
आता सारखं तेच बोलते, पण अशाच आमच्या गप्पा चालू असतात. खाली आलो आणि असं काहीसं डेकोरेशन सगळ्यांनी मिळून केलं होतं.
इशू.
मिरवणूक चालू झाली. गेटपासून ते मंडपापर्यंत अशी मिरवणूक निघाली आणि त्यामध्ये सगळे सहभागी झाले. आता उत्साह, आनंद तर बघतायच, खूप जल्लोष आहे. आणि गणपतीची मिरवणूक म्हटलं की डान्स तर येणारच आणि त्यात नाशिक ढोल.
फायनली बाप्पा विराजमान झाले. पूजा अर्चा झाली, प्रसाद घेतला आणि सगळ्यांनी मिळून छान छान फोटोज काढले. गणपतीचा पहिला दिवस आणि त्याच दिवशी म्युझिकल चेअर म्हणजे संगीत खुर्ची ठेवण्यात आली होती. त्यात मीही सहभागी झाले होते. जिंको किंवा ना जिंको, पण एन्जॉय करायचं म्हणून सहभागी झाले होते. आणि इथे छान संगीत खुर्ची पार पडली, छोट्यांची मोठ्यांची. सोसायटीमध्ये 7 दिवसांचा गणपती असतो. तुमच्याकडे किती दिवसांचा गणपती असतो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असंच आता 7 दिवस मजा मस्ती चालणार, म्हणजे रोज असेच काहीतरी वेगवेगळे गेम असणार आणि सगळे एकत्र येणार आणि मस्त आनंद, उत्साह, जल्लोष असाच बघायला मिळणार. आणि असा आमचा आजचा दिवस एकदम उत्साहामध्ये आणि एकदम थाटामाटात गणपती बसले आणि त्याचा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर पाहताय. सगळे काही मस्त एन्जॉय करत होते. आता इथून पुढचे 7 दिवस असेच गेम्स राहतील वेगवेगळे, तर मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये ते गेम्स दाखवेल. आणि असंच माझ्या या चॅनलला कनेक्ट राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.